नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो, हे सुंदर आयुष्य जगत असताना बऱ्याच वेळा आपण जे कार्य करत असतो, काम करत असतो, त्यातून होणारी आपली जी प्रगती असते त्याच्यावर जळणारी पण बरेचसे असतात. कारण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आता एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. एक काजवा होता आणि काजव्याचं काम काय असतं, चमकणं. मग तो चमकत चमकत त्याचं आयुष्य जगत असताना एक साप त्याच्या पाठीमागं लागला. त्या काजव्याला कळेना की हा साप माझा पाठलाग का करतोय. बराच वेळ स्वतःला वाचवण्यासाठी काजवा पळत राहिला. शेवटी साप पकडायच्या जवळ आला, त्यावेळी तो काजवा थांबला. आता म्हणला उगाच पळून काय उपयोग नाही, हे कधी तर धरणारच आहे आपल्याला. आणि थांबून त्यानं त्याला प्रश्न विचारला <clears throat> की बाबा रे, मी तुला एक 2-3 प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर मला देतो. पहिलं म्हणजे तू जो माझा पाठलाग करतोय, म्हणजे शिकार करण्यासाठी पाठलाग करतोय किंवा न करण्यासाठी करतोय, त्या ज्या उद्देशानं तू पाठलाग करतोय, तू खायच्या उद्देशानं जर पाठलाग करत असेल त्यापैकी मी आहे का? सापानं सांगितलं नाही, मला तुला खायचं नाही. बरं, दुसरा प्रश्न की मी तुझं काय नुकसान केलं आहे का? साप म्हणला नाही. आणि मग तिसरा प्रश्न असा आहे की मग दोन्ही ह्या गोष्टी तू खाणार तर नाही मला, मी तुझं नुकसान तर काय केलेलं नाही, मग तू माझा पाठलाग का करतोय? त्यावेळी त्या सापानं सांगितलं की तू जो चमकतोय ते मला सहन होत नाही आणि म्हणून मी तुझा पाठलाग करतोय. तर सांगायचं तात्पर्य ह्याच्यातून असं लक्षात येतं मित्रांनो की बऱ्याच वेळा आपली जी प्रगती असती, <clears throat> आपण जे यश मिळवत असतो <clears throat> ते बऱ्याच लोकांना सहन होत नाही. मग ते आपल्या जवळचे असतील, अपरिचित असतील, काय माहीत नाही. उगाच त्याची ती करत असतंय, त्याच्या त्याच्या कष्टावरती मिळवत असतंय, पण काय संबंध नसताना पण उगाच जळत बसायचं, उगाच जळायचं, पाठीमागं काय तर त्याच्यावर नकारात्मक बोलायचं, त्याच्यावर निंदा करायची, त्यानं कुठं कष्टानं कमवले, त्यानं चोऱ्याच करून कमवले. असं एखाद्याचं यश, एखादी जी आर्थिक सामाजिक प्रगती झालेली कधीही माणसाला सहन होत नाही. आणि त्याच्यातल्या त्याच्यात तर गरिबाची प्रगती तर कधीच सहन होत नाही. श्रीमंत कितीही मोठा झाला तर चालेल, पण एखादा गरीब कष्ट करून मेहनतीनं त्याच्या जिद्दीच्या जोरावर जर मोठा झाला मग तर बोलायचं कामच नाही, अजिबात सहन होणार नाही. त्याच्यावर एवढी विश्लेषणं लावली जाणार पाठीमागे त्याच्या की मी जसं म्हणतो तसं त्यानं कुठं कष्ट केलं आहे, त्यानं कुठे केलं आहे, त्यानं ती कुठं केलं आहे. अरे प्रत्येक गोष्टीला मित्रांनो कष्ट करावं लागतं, माणसाला मेहनत घ्यावी लागते. जे काही परंपरेनं भरं एखादा चोर असू द्या, चोरी करताना आपण चाहे चोरीचं समर्थन करत नाही, पण चोरी करताना सुद्धा त्याला कष्ट आहे, त्रास आहे आणि जीवाला धोका आहे त्याच्या, आणि मग त्याच्यानंतर त्याची तो जो करतोय ती गोष्ट साध्य होते. असंच नाही की गेलाय चोरी केली आणि मस्तपैकी आयुष्य जगतोय, त्याला पण प्रचंड वेदना आहे, त्या त्रास आहे. असे कुठलीही गोष्ट नाही की विना कष्ट करता माणसाला सहज मिळते, त्याच्यामधून तो यशस्वी होतोय, असं कधीच होत नाही. प्रत्येक गोष्टीला माणसाला कष्ट करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते आणि मग त्याच्यानंतर त्या माणसाची प्रगती झालेली असते, त्याला यश त्यानंतर मिळालेलं असतं. पण हे कोणी बघत नाही, फक्त आपलं करायचं म्हणून काहीतरी विरोध करायचा, टीका करायची, टिप्पणी करायची आणि सतत त्याच्याविषयी निगेटिव्ह बोलत राहायचं. मी आज बघतो समाजामध्ये माझ्या आसपास बरीचशी लोकं, मागचा एक 10-20 वर्षाखालचा काळ काय होता आणि आजचा काळ काय आहे त्यांचा, ज्या लोकांनी कष्ट केलं आहे, अविरतपणे मेहनत घेतलेली आहे, ती लोकं आज मी बऱ्यापैकी यशस्वी होताना बघतोय. मग ते त्यांनी कष्ट केलं म्हणून ते यशस्वी झालेले आहेत. असाच घरात कोणतर लोळत पडला आणि मोठा झाला असं कधीच होत नाही. तर कोणीही मला वाटतं कोणाच्याही प्रगतीवर जळू नये आणि उगाच एकामेकाविषयी माहीत पाठीमागं वाईट बोलू नये. तर आपल्याला तर त्याच्यातून फायदा काहीच होत नसतो. कशाला विनाकारण दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं. सहन झालं कौतुक करा, प्रगती झाली आनंदानं त्याचं कौतुक करा. वाईट बोलून आपल्याला काय मिळणार आहे? बरं तुम्ही काय जरी मागं रामायण गायलं त्या माणसाच्या प्रगतीमध्ये फरक तर काय पडणार नाही, त्याची अधोगती तर होणार नाही. मग तुम्हाला बोलून काय मिळणार आहे? कशासाठी बोलायचं पाठीमागं वाईट? कधीही वाईट बोलायची प्रवृत्ती सोडा. आमच्या एका व्हिडिओनं काय तुम्ही लगेच सोडणार नाही, पण सोडा, त्यावेळी तुम्हाला खऱ्या अर्थानं समाधान मिळेल. जी कोण लोकं असतात ना, एक दोन माणसं गोळा झाली की तिसऱ्या विषयी बोलतात, तीन माणसं गोळा झाली की चौथ्या विषयी बोलतात. जे तिथं प्रत्यक्ष आहे त्याच्यावर कधीच नाही बोलणार, जो अनुपस्थित आहे त्याच्यावर बोलणार. काय आनंद मिळतो त्याच्यामध्ये, काय तुमची प्रगती होती त्याच्यामध्ये? करू नका असं, काही नाही. त्या माणसाला तर काहीच फरक पडत नाही. जो काय फरक आहे तो तुम्हाला स्वतःला आहे आणि तुम्हाला स्वतःला फरक काय, आनंद तर नाहीच, वेदना आहे ते वेदना. तुम्ही बोलताना सगळं तुमच्या तोंडातून निगेटिव्ह येत असतं, अपशब्द येत असतात आणि त्याच्यातून तुम्हाला चांगलं काय मिळणार आहे? तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की जी चमकणार आहे त्यानं चमकत राहावं आणि जे सापाप्रमाणे मागं जळत राहणार आहे ती त्यांनी जळायचं सोडून द्यावं. बोध कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.